नमस्कार. एन्हान्सिंग हॅपीनेस या सिरीजचे या आधीचे एपिसोड्स तुम्ही पाहिलेच असतील. नसतील बघितले, ऐकले तर नक्कीच ते बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या सिरीजचे नवनवीन व्हिडिओज अपलोड झाले की लगेच ते तुम्हाला पाहता येतील आणि अर्थातच आयुष्यातला यश आणि आनंद द्विगुणित होण्यास त्याची मदतच होईल. मंडळी, आपण नेहमी एक म्हण ऐकतो, व्यक्ती तितक्या प्रकृती. म्हणजेच काय, तर प्रत्येक माणसाची प्रकृती, गुणधर्म आणि व्यक्तिमत्व हे वेगवेगळे असतात आणि त्यानुसारच त्यांचा यश मिळवण्याचा मूलमंत्र किंवा आनंद मिळवण्याच्या गोष्टी देखील वेगवेगळ्या असू शकतात. एन्हान्सिंग हॅपीनेस या सिरीजच्या यानंतरच्या काही एपिसोड्समधून आपण जाणून घेणार आहोत व्यक्तिमत्वांचे प्रकार, त्यांचे गुणधर्म आणि त्या गुणधर्मांनुसार यश आणि आनंद मिळवण्यासाठीचा त्यांचे मूलमंत्र. या बाबतीत लेनोरा माइंड ट्यूनचे फाउंडर प्रेसिडेंट आणि सुप्रसिद्ध सायकोलॉजिस्ट, सायकोथेरपिस्ट डॉक्टर सीताराम कोल्हे सरांकडनं आपण या गोष्टी जाणून घेऊया. चला तर आजच्या भागातला प्रश्न करूया. लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टंट्स प्रस्तुत एन्हान्सिंग हॅपीनेस या सिरीजच्या आजच्या नव्या भागात मी वीणा दिघे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि अर्थातच डॉक्टर सीताराम कोल्हे सरांचं देखील स्वागत करते. सर नमस्कार.
नमस्कार.
आजच्या भागातला माझा प्रश्न असा आहे सर, सायकोलॉजीमध्ये सुद्धा पर्सनॅलिटीजचे काही प्रकार सांगता येतात का? ते कसे?
जसं आयुर्वेदामध्ये वात, पित्त, कफ या प्रकारच्या प्रवृत्ती असतात, अध्यात्मामध्ये सत्व, रज, तम या गुणधर्माच्या व्यक्ती असतात.
हं. बर. हो.
तसंच सायकॉलॉजीमध्ये देखील A type, B type personality, introvert, extrovert personality अशा विविध प्रकारच्या व्यक्तिमत्वांचं वर्णन केलेलं आहे.
बरं.
आणि या व्यक्तींचे गुणधर्म वेगवेगळे असल्यामुळे त्यांना यश मिळवण्याचे मूलमंत्र किंवा आनंद मिळवण्याची साधनं ही वेगवेगळी असतात.
हं.
आणि आपल्याला त्या व्यक्तिमत्वानुसारच आपल्याला त्या व्यक्तींना कसं यश मिळवायचं, जीवनात आनंद कसं मिळवायचा याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करता येईल.
अच्छा सर, मग या प्रकारांमधल्या ए टाईप व्यक्तिमत्वाच्या व्यक्ती आपण कशा ओळखायच्या? त्यांचे काय गुणधर्म असतात?
ए टाईपचे व्यक्तिमत्व किंवा पर्सनॅलिटीज ह्या अत्यंत महत्त्वाकांक्षी, अत्यंत कॉम्पिटेटिव्ह, टाईम बाबतीत अत्यंत पंक्च्युअल अशा प्रकारचे असतात.
हं. बरं. हं. हं, हं, हं.
त्यांनी जर एखादं ध्येय ठरवलं आणि ते ध्येय प्राप्तीसाठी ते जीवाचा अत्यंत आटापिटा करून ती वेळेत ते ध्येय पूर्ण करतात.
हं. अच्छा.
अशा प्रकारचे त्यांचे व्यक्तिमत्व असल्यामुळे जर त्यांच्या टीममध्ये स्लो किंवा इनएफिशियंट किंवा एखादी वेळ न पाळणारी व्यक्ती किंवा त्या टीममध्ये असे काही घटक असतील तर या व्यक्तीची चिडचिड होते, त्यांना तणाव तयार होतो आणि या व्यक्तींना हृदयसंबंधाचे आजार किंवा बी पी संबंधाने प्रॉब्लेम्स निर्माण होतात.
हं. अच्छा. हं, हं. हं. अच्छा. अच्छा. म्हणजे सर ए टाइप पर्सनॅलिटीचे व्यक्तिमत्व ही ध्येयवेडी असतात. म्हणजे ती यशस्वी असतील. पण बऱ्याचदा ह्या ध्येयवेड्या व्यक्तींना ध्येयामागे धावताना त्याच्यातला आनंद सापडतोच असं नाहीये. तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
आपण ज्या उच्च पदस्थ व्यक्ती किंवा ज्यांनी अतिउच्च शिखर गाठलेलं आहे अशा व्यक्ती, सर्वच व्यक्ती त्यांना आनंद सापडला नाही असं नाही.
हं. हां, हां.
बऱ्याच व्यक्ती त्यांचा आनंद, त्यांचा तणाव दूर करण्यासाठीच्या गोष्टी करतात.
बरोबर आहे. हं.
पण अशा काही व्यक्ती असतात की सातत्याने एका ध्येयामागून दुसऱ्या ध्येय, दुसऱ्या ध्येयामागून तिसऱ्या ध्येयाकडे ते धावत राहतात आणि मग त्यांना तणाव निर्माण होतो.
हं, हं, हं. कदाचित त्यांच्या नकळत होत असेल ही गोष्ट.
तो त्यांच्या नकळत तो तणाव निर्माण होतो, कारण ती यश संपादन करत चाललेले असतात.
हां.
एक ध्येय संपलं की लगेच दुसरं ध्येय ते अचीव करायच्या मागे लागलेले असतात.
हं. हं.
परंतु दरम्यानच्या काळात त्यांना आलेला तणाव आणि हरवलेला आनंद लक्षात येत नाही.
हं. अच्छा.
तर अशा व्यक्तींसाठी, कारण ए टाईपच्या व्यक्तिमत्वाचं लक्षणच हे असतात, म्हणून या व्यक्तींना स्वतः जाणीवपूर्वक थोडं थांबून थोडा विचार करा करावा लागतो आणि मग त्यांनी त्यांचा तणाव दूर करण्यासाठी, आनंद मिळवण्यासाठी अगदी छोट्या गोष्टी कराव्या लागतात.
हं. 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 हं, हं.
जसं की एखादं यश मिळालं तो सेलिब्रेट करावा.
जसं? हं. अच्छा. हां, हां, हां.
एखाद्या नातेवाईकातलं कधी कधी फंक्शन असतं, पण स्टेरिओटाईप न राहता झोकून देऊन आनंद मिळवावा, अप्रिशिएशन्स करावं, एखादा स्वतःसाठी छंद जोपासावा, व्यायामासाठी वेळ द्यावा, दोन ध्येयामध्ये थोडा गॅप घेऊन प्रिय व्यक्तींसोबत फिरायला जावं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यासोबतच एक्सपर्ट आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊन किंवा सायकॉलॉजीचा सल्ला घेऊन माइंडफुल टेक्निक्स आपण शिकून घ्यावे या व्यक्तींनी.
हं. हं.
त्याचं कारण असं असतं की सातत्याने तणावग्रस्त किंवा फार हरीड इन नेचर किंवा कॉम्पिटेटिव्ह इन नेचर असं यांचं व्यक्तिमत्व असल्यामुळं यांना हृदयासंबंधित त्रास जाणवू शकतात, बी पीसारखे त्रास जाणवू शकतात.
हो, हो. हं. हं.
आणि हे सगळं टाळायचं असेल तर त्यांनी ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर अडॅप्ट केल्या तर ते यशासोबतच आनंदी राहून तणावमुक्त राहतील आणि आजारांपासून दूर राहतील.
हं, हं. अगदी बरोबर आहे. म्हणजे नकळतपणे का होईना, पण जर का एखादी भावना अ, डेव्हलप होतीये आणि त्या समस्याचं आजारामध्ये रूपांतर होण्यापूर्वीच या काही गोष्टींसाठी जाणीव देणं हे खरं तर सायकॉलॉजिस्ट आणि सायकोथेरपिस्ट करत असतात. ए टाइप पर्सनॅलिटीज आम्हाला कळल्या आज. पण सर आपल्याकडे म्हणजे सायकोथेरपीमध्ये पर्सनॅलिटी कोणत्या प्रकारची आहे हे कळू शकतं का? किंवा याच्यासाठी काही एक अ, टेस्ट आहेत का?
बरोबर आहे. सायकॉलॉजीमध्ये काही सायकोमॅटिक टेस्ट, विविध सायकोमॅटिक टेस्ट डेव्हलप केलेले असतात.
अच्छा. हं.
कधी-कधी काय होतं, की व्यक्तीला स्वतःचं व्यक्तिमत्व या लक्षणावरून त्याची गफलत होऊ शकते. माझं ए टाइप आहे, माझं अं, हा त्याला समजत नाही.
नक्की कसं आहे? हां.
पण ह्या टेस्ट ज्या ह्या स्टँडर्डाइज्ड टेस्ट असतात, त्याला रिलायबिलिटी, व्हॅलिडिटी चेक केलेली असते आणि मग त्या आपल्याला उपलब्ध झालेल्या असतात.
बरं.
तर ह्या टेस्टमधून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व नेमकं कोणत्या प्रकारचं आहे, ते एकदा जाणवलं, की मग आपण त्याप्रमाणे उपाययोजना करू शकतो.
अच्छा. तर नक्कीच ए टाइप पर्सनॅलिटीज ज्यांची आहे त्यांना आज कळलं असेल. पण बाकीचे कदाचित संभ्रमित असतील, की आमची पर्सनॅलिटी नेमकी कोणत्या टाइपची आहे. जाणून घेणार आहोत. त्यामुळे त्यासाठी तुम्हाला पुढचे एपिसोड्स बघणं गरजेचं आहे. एन्हान्सिंग हॅपीनेस या सीरीजच्या आजच्या नवव्या भागात आपण आज इथेच थांबूयात. पुढच्या भागात एका वेगळ्या व्यक्तिमत्वाबद्दल नक्कीच जाणून घेऊयात. नमस्कार.